नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण जन्माष्टमी निमित्त इथे गोविंद लाडू बनवून तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, पौष्टिक होतात. लहान मुलांना सुद्धा हे गोविंद लाडू अगदीच तुम्ही देऊ शकता. घरच्याच साहित्यात बनवून तयार होणारे मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत असे आज आपण गोविंद लाडू बघणार आहोत. बघू शकाल काय सुरेख रंग आलेला आहे. इझिली हे लाडू वळले जातात. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे या जन्माष्टमीला हे गोविंद लाडू अवश्य करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. सुरुवात करूयात. तर इथे गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलाय, त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं. तूप छान व्यवस्थित मेल्ट झालं की इथे एक वाटी जे कांदे पोह्याचे पोहे असतात तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. एक वाटीभर हे पोहे या तुपावरती घालून घेऊयात आणि सतत ढवळत मंद आचेवरती छान असे खरपूस होईपर्यंत हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचेत. मस्त छान असे मस्त कुरकुरीत होतात हे पोहे. तर बघू शकाल छान असे हे पोहे मंद आचेवरती मी भाजून घेतलेले आहेत आणि बोटाने तोडायला जावं तर इझिली तुटतायत आणि चुरचुरीत झालेत. भाजून झाले की एका प्लेटमध्ये हे पोहे काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये अजून अर्धा चमचा साजूक तूप घालूयात. आता एक वाटी पोहे होते तर इथे अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे मी घेतलेले आहेत, तर हे शेंगदाणे या तुपावरती घालून घेऊयात आणि सतत ढवळत मंद आचेवरती साल तडकेपर्यंत छान असे खरपूस भाजून घेऊयात. आता शेंगदाणे थोडेसे भाजत आले, साल तडकायला सुरुवात झाली की यामध्ये सुकामेवा घालूयात. तर पाव वाटी काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा कमी जास्ती केला तरीसुद्धा चालणार आहे. या शेंगदाण्यांसोबत हा सुकामेवा सुद्धा मंद आचेवरती छान असा खरपूस डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. फार वेळ लागत नाही, पटकन बनवून तयार होणारे हे लाडू आहेत. बघू शकाल छान असे खरपूस हा सुकामेवा इथे भाजून तयार केलेला आहे. आता हा सुकामेवा बघू शकाल डाग पडेपर्यंत छान असा भाजून झालेला आहे, मस्त. आता त्याच प्लेटमध्ये हा सुकामेवा सुद्धा आपण काढून घेऊयात. ज्या प्लेटमध्ये, ज्या ताटात आपण पोहे काढून घेतलेले आहेत त्याच प्लेटमध्ये इथे सर्व सुकामेवा काढून घेतला. आता त्याच सेम पॅनमध्ये पाव चमचा साजूक तूप घालायचं आणि इथे पाव वाटी पंढरपुरी डाळ किंवा डाळवं घेतलेलं आहे, तर हे सुद्धा घालून घेऊयात आणि मंद आचेवरती थोडेसे डाग पडेपर्यंत ही डाळ व्यवस्थित भाजून घेऊयात. डाळ सुद्धा छान भाजून झाली. आता त्याच आपण ज्या ताटामध्ये सर्व जिन्नस काढून घेतले त्याच्यात ही डाळ काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये पाव चमचा अजून साजूक तूप घालायचं. आता इथे एक चमचा खसखस आणि एक चमचा तीळ घेतलेले आहेत, तर हे तीळ आणि खसखस या पॅनमध्ये घालून घेऊयात आणि ही सुद्धा मंद आचेवरती भाजून घेऊयात.
आता तीळ आणि खसखस भाजत असतानाच यामध्ये अर्धी वाटी सुकं खिसलेलं खोबरं घालायचं आणि छान असं बदामीसर रंगावरती हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे. मस्त बघू शकाल छान असं हे खोबरं भाजून घेतेय. छान असा बदामीसर रंगावरती खोबरं भाजून झालेलं आहे. आता त्याच ताटामध्ये सर्व जिन्नस काढलेले आहेत, त्याच ताटामध्ये खोबरं देखील काढून घेऊयात. मस्त तर सर्व जिन्नस इथे आपले भाजून तयार झालेले आहेत आणि रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे आणि अतिशय सुंदर हे सर्व जिन्नस इथे दिसतायत, बघू शकाल. आता काय करायचं, इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये सुरुवातीला हे भाजून घेतलेले पोहे घालून घेऊयात. मिक्सरचं झाकण लावायचं आणि पल्स मोडवरती हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं. बघू शकाल छान असे पोहे इथे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता हे फिरवलेले पोहे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त. आता सेम त्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या इथे सर्व सुकामेवा घालून घ्यायचा आहे. अतिशय पौष्टिक होतात हे लाडू. आता सुकामेवा सुद्धा घालून झाला की मिक्सरचं झाकण लावायचं आणि पल्स मोडवरती व्यवस्थित वाटून घ्यायचं. बघू शकाल थोडंसं असं ठोकर असलेलं किंवा दरदरं असलेलं इथे मी फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला. मस्त बघू शकाल इथे तुम्ही. आता त्याच ताटामध्ये आपण सुकामेवा सुद्धा काढून घेऊयात जो फिरवून घेतलेला आहे. आता यामध्ये खोबरं, तीळ आणि खसखस घालून घेऊयात. त्याचप्रमाणे इथे डाळवं किंवा पंढरपुरी डाळ सुद्धा यामध्ये घालून घेऊयात आणि हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेऊयात. बघू शकाल सर्व प्रोसेस इथे पल्स मोडवरतीच करायची आहे. मस्त हे फिरवून झालं त्याच ताटामध्ये काढून घेऊयात. सर्व जिन्नस इथे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत, बघू शकाल. आता यामध्ये पाऊण वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे, तर पाऊण वाटी गूळ यामध्ये घालून घेऊयात. हा गूळ व्यवस्थित या मिश्रणासोबत एकजीव करून घेऊयात. मस्त. आता गूळ व्यवस्थित मिक्स करून झाला की हे मिश्रण थोडं थोडं करून आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी दोन बॅचेसमध्ये ही प्रोसेस करते. सुरुवातीला एक बॅच करून घेऊयात आणि मिक्सरला फिरवून घेऊयात. पल्स मोडवरती हे मिश्रण व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. बघू शकाल व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे आणि ह्याचा लाडू वळायला गेलो तर इझिली ह्याचा लाडू वळल्या जातोय, अजिबातही त्रास होत नाहीये वळताना. हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व मिश्रण इथे बारीक करून घ्यायचंय. मस्त. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड यामध्ये घालायची. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
जर तुम्हाला हे मिश्रण खूप सुकं सुकं वाटलं तर ह्यामध्ये 2 चमचे साजूक तूप मेल्ट करून घातलं तरीसुद्धा चालेल. आता बघू शकाल छान असे ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत त्या हिशोबाने. अजिबातही मला वरतून तुपाचा वापर करावा लागला नाही. इझिली हे लाडू इथे वळल्या गेलेले आहेत, बघू शकाल. मस्त. अजून एक लाडू तुम्हाला अशाच पद्धतीने करून दाखवते. बघू शकाल इझिली हा लाडू वळून तयार होतोय. अजिबातही वरतून तूप घालण्याची आवश्यकता पडत नाही. मस्त. अशाच पद्धतीने सर्व लाडू इथे वळून तयार करते. बघू शकाल इथे सर्व लाडू वळून तयार केलेले आहेत आणि किती सुंदर दिसतायत. अतिशय सुंदर लागतात, पौष्टिक होतात. ओपन देखील तुम्हाला एक लाडू करून दाखवते. हे बघा, अतिशय मस्त होतात, खुसखुशीत होतात. जरूर ह्या जन्माष्टमीला करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.